श्री सखी राज्ञी जयती Maharani yesubai चरणी मानाचा मुजरा. सुवैद्य, सुसंस्कृत, कर्तव्यदक्ष, राजकारण कुशल अशा Maharani yesubai साहेब यांनी 1680 ते 1730 या कसोटीच्या काळात स्वराज्यासाठी अगदी महत्त्वाचे योगदान दिले. पिलोजीराव राघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या जिवूबाई अथवा राजसबाई म्हणजेच Maharani yesubai साहेब होय. अंदाजे इसवी सन 1661 ते 1665च्या दरम्यान येसूबाई साहेबांचा विवाह हा छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र Dharmveer Sambhaji Maharaj यांच्यासोबत झाला. लग्नाच्या वेळी येसूबाईचं वय हे जेमतेम 6 ते 7 वर्ष होतं. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही माँसाहेब जिजाऊच्या देखरेखीखाली झाली. या जडणघडणीचा एकंदरीत परिणाम हा Maharani yesubai यांच्या जीवनावर झालेला दिसतो. रणांगणावर त्यांचे पराक्रम नसले तरी त्यांचे राजकारण आणि स्वराज्यासाठी सदैव तत्परता त्यांच्या आयुष्यात दिसून येते. छत्रपती शिवरायांच्या अनुपस्थितीत माँसाहेब जिजाऊ संपूर्ण राज्यकारभार सांभाळत असत. त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुपस्थितीत Maharani yesubai स्वराज्याची धुरा चपखलपणे सांभाळत असत. राजकारभार चालवण्यासाठी महाराणी येसूबाईच्या नावाची मोहर धर्मवीर संभाजी महाराजांनी बनवून घेतलेली होती. मोहरेवरील मजकूर हा असा होता की, श्री सखी राज्ञी जयती छत्रपती संभाजी महाराजांसारख्या निखारणाऱ्याला पदरात बांधून त्यावर मायेचे पांघरूण घालणाऱ्या त्या पतिव्रता होत्या. सदैव पायाला बादळ असणारे संभाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राला जिंकण्यासाठी गरुड भरारी घेत होते, तेव्हा रायगडावरून स्वराज्याची राखण करणाऱ्या त्या कुशल राजनेत्या होत्या. गडावर येणारे वाद तंटे त्या स्वतः सदरेवर बसून हाताळत असत आणि शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्या रणनीती देखील आखत असत. इसवी सन 1689मध्ये संभाजी महाराजांच्या निधनानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीला वैयक्तिकदृष्ट्या दुःखाला बाजूला सावरून त्या खंबीरपणे स्वराज्यासाठी उभा राहिल्या. राजाराम महाराज व शंभूराजाचे पुत्र थोरले शाहू दोन्ही स्वराज्याचे वारसदार एकाच वेळी औरंगजेबाच्या हाती सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे शाहूंना आपल्या जवळ ठेवून राजाराम महाराजांना रायगड सोडून जाण्यास सांगितले. बाहेरून रायगडास मदत करा आणि प्रसंगी जिंजीकडे जा असे राजाराम महाराजांना सुनावले. Maharani yesubai स्वतः रायगड लढत होत्या, परंतु पुढे जाऊन रायगड लढवणे अशक्य झाल्याने त्यांनी स्वतःला आणि आपल्या मुलाला मोगलांच्या हवाले केले. आयुष्याची 27 वर्ष त्यांनी मुघलांच्या कैदेत घालवली. या काळात अनेक अडचणी त्यांना आल्या आणि त्या सर्व अडचणी त्यांनी धैर्याने सोडवल्या. इसवी सन 1719च्या सुमारास त्या दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या. दक्षिणेत स्वराज्याची झालेली सातारा आणि कोल्हापूर ही शहरे त्यांनी पाहिली. आपसातील वादामुळे परकीय सत्ता आपल्या वर कसे राज्य करतात हे त्या अगोदरपासून पाहत आल्या होत्या. त्यामुळे त्यांनी 1730च्या आसपास वारणेचा तह घडवून आणला. हा तह संभाजीराजे व शाहू महाराज यांच्यामध्ये घडवून आणला. त्यानंतर थोड्या दिवसात त्यांचे देहवासन झाले. त्यांचा उल्लेख कोल्हापूरचे संभाजी महाराज यांच्या पत्रातून कळतो. सातारा येथील संगम माहुली येथे त्यांचे अंतिम संस्कार झाले. त्यांची समाधी नक्की कोठे आहे हे यावर आजही संभ्रम आहेच. परंतु इतिहासकार जयसिंगराव पवार यांच्या मते संगम माहुली येथे माहुली नदीच्या काठी चौधरा हीच महाराणी येसुबाईची समाधी होय. महाराणी yesubai यांचे जीवन हे संपूर्णपणे स्वराज्यासाठी आणि आपल्या रयतेसाठी वाहिले होते. संभाजी महाराज असताना त्यांच्या विरोधातील कटकारस्थाने उधळून लावून आपल्या पतीची खंबीर पाठराखण करणाऱ्या आणि कोल्हापूर सातारा विभागलेल्या गाद्यांना पुन्हा एकत्र आणण्याचा सफल प्रयत्न करणारे या राणी महाराणी yesubai माँसाहेब. परंतु खंत एकच वाटते, जे समाधी स्थळ सध्या वाटते ते आहे तिथे देखील आजही पणती देखील लावली जात नाही किंवा साधा एक चिरा देखील लावला गेला नाहीये. नसू द्या ती महाराणी येसुबाईची समाधी, परंतु कमीत कमी त्यांच्या प्रती आपली सद्भावना आणि दिलगिरी व्यक्त करण्याची जागा तरी बनवूयात का? बघा, विचार करा आणि आपले विचार कमेंटमध्ये नक्कीच नक्कीच सांगा. आणि महाराणी येसुबाईबद्दल जी माहिती आहे ती कशी वाटली नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.